आता असं अक्षरशः मला तर वाटतंय की मीच जाऊन कुणा कुणाला मारून येऊ, अशी माझी इतकी वेदना मला सहन होत नाही. काय केलं होतं आम्ही इतकं पाप, ते आमच्यावर ही वेळ आलेली आहे आज. मला तर मला डायरेक्ट मला शासनाने सांगावं, मी जाऊन त्यांना सगळ्यांना मारून येईन, इतकी माझ्यात हिंमत वाटायली आता मला.
एवढं माझ्या लेकरानं काय केलं कुणाचं? माझं लेकरू गुन्हे होतं. मी स्वयंपाक केला माझ्या लेकराला जेवायला, सोमवार सोडायला. फोन केला मी.
जगात सध्या माझ्या देवासारखा माणूस कुठे सध्या भेटणार नाही. असला देव सध्या एखाद्या वेळेस आईगाई करेल, पण माझ्या माणसानं काही सध्या आईगाई केली नाही.
फक्त 5 रिंग वाजल्या, म्हणलं दोन दादा फोन उचलत नाही र. म्हणलं मी दादालाच बघायलो गाई. मला वाटलं इकडं तिकडं गेला असं, कुठं तरी केस मध्ये असेल, असलं कशाला माहित आहे. मला माहित असतं तर माझं गाव केवढं भरलेलं आहे. मी कुणाला तर सांगत होते, जा म्हणत होते. काय करू, एका आर्मीचं कसं पाडत नेलं या लोकांना, त्यांना काय होईल?
तरी बी ह्यांना काहीच नाही ना.
कसं माझं वासरू नेलं.
त्या आईने काय करायचं आणि त्यांच्या बायकोनी काय करायचं आता?
आमच्या जीवाची किती कालवा होती. न्याय जरी मिळाला तरी समाधान वाटतं ना, न्याय जरी मिळाला तरी समाधान वाटतं.
समाधान वाटेल ना, पण अजूनच कशात काहीच नाही ना.
एवढे दिवस होऊन पण नाही म्हणल्यावर.
न्याय पाहिजे आमच्या तसंच करून सगळ्याला पाहायला भेटायला पाहिजे आणि आम्हाला संरक्षणच दिलं पाहिजे.
मग काय,
हे लेकरं मी कसे सांभाळू, माझं लेकरू कसं सांभाळू, हिचे लेकरं कसे सांभाळू, माझा म्हातारा नवरा मी कसे सांभाळू. मी माहेरात,
तुम्हीच काय ते बघा पटकन तात्काळ हे करा.
मी माझ्या
आरोपी अटक
आरोपी
माहेरात
झाली पाहिजे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा होणार.
अटक झालीच पाहिजे आणि ह्यांना न्याय मिळालाच पाहिजे. दुसरी कशाची अपेक्षा नाही, फक्त न्याय पाहिजे.
माझे सगळेच बंधू बहिणी, आम्ही किती दिवस झाले इथंच राहते.
आज प्रत्येक गावात तुम्ही जाऊन विचारा त्यांच्याबद्दल, वाईट कोणी सांगणारच नाही, सगळे चांगलेच सांगणार.
गावातलं तर झालं, पण
सगळे माझेच होते
बाकीच्या
बाकीच्या 50 गावात पण
बाई,
शेजारी जाऊन
आळा त्यांच्याविषयी आहे.
सगळे माझेच होते. मला एक पण डोकाचा माणूस नव्हतो.
साहेब, नुसतं प्राजक्ता माळीवर एक स्टेटमेंट केलं तर 100 लोक बोलते. एवढा मोठा जीव गेला तरी त्याच्याबद्दल हे लोक लाज नसल्याने बोलत नाही.
गाव बोल सगळं
फक्त एकच वाक्य वापरलं साहेबांनी, त्याचा इतका इश्यू केलाय आणि 21 दिवस झाले माणूस मारून, त्याचं काय कोणाला पडलेलं नाही.
मग काय करायचंय?
अख्खा माणूस गेला ना ती पूर्ण.